नाही, औंधा इच्छा नाही राहिली.
हा ना, बरं आहे बरं आहे.
हम्म.
राहा मग परपंचच करा, घरातच बसा.
औंधा पण मी गेलो असतो औंधा तर. या, बसा बसा बसा, थांबा, खुर्ची देतो.
तुम्ही बस.
हा, बसतो.
बरं आहे ना मालक?
तुमचं बरं आहे का?
हो, आमचं लय सोन्याहून पिवळं.
हो ना?
हो.
4 महिने झालं भाडं द्यायला नाही तुम्ही.
मला आता थकलं.
ते थोडी आमची परिस्थिती नाजूक होती ना हो. झालं आता यांचं काम सुरू.
हा.
कंपनीने ब्रेक दिला होता ना, त्याच्यामुळं आम्ही दोघंही घरीच.
मग आता चालू झाली कंपनी, मग देऊ तुम्हाला.
हा. ते चालू झाली त्याच्यानंतर कधी मिळणार पैसे तुम्हाला?
एक महिन्यात.
म्हणजे 4 महिन्याचे पैसे बाकी, त्याचं काय?
एकखटी देणार आम्ही, हाय ना हो?
हा, एक खटी.
अहो तुम्हाला सांगते, ते माग मालक आम्ही राहायचो ना दुसऱ्या घरामध्ये भाड्यानी, त्या मालकाचं वर्षाचं भाडं थकलं होतं, तेव्हा यांच्या कंपनीने ब्रेक दिला होता. पण नंतर आम्ही एकखटी दिलं का हो?
हा, एक खटी. जसं घातलं ना टपक्यान पैसे आले.
म्हणजे?
अहो, जसं घातलं ना
ATM ATM.
ATM.
हा हा, ATM मध्ये ATM घातलं.
हा, घातलं आणि टपक्यान पैसे बाहेर आले.
असं असं.
लगेच त्याचे समोरच्याचे मिटावले.
हा हा.
एक वर्षाने दिले का त्याचे?
एक वर्ष.
मी एक वर्ष थांबणार नाही, मी आजच भाडं घेऊन जाईन.
मग
भैया, आजच?
मी खूप डेंजर आहे.
हा का?
मग माझ्या खिशात चाकू राहतो.
हा.
वा.
अरे बापरे,
हा.
म्हणजे चाकू घेऊन फिरता का तुम्ही?
मग कोणी असं त्रास द्यायला लागलं का बसक तुम्ही डायरेक्ट.
वा.
हा का?
आपल्याला चालत नाही ना.
हा हा, ते करतो आम्ही काहीतरी बंदोबस्त.
हा.
करतो ना एवढ्या एक महिन्यात.
नाही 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 नाही, आजच भाडं द्या, नाही तर मग मी डायरेक्ट सामान बाहेर फेकणार आहे.
हा का?
नाही तर मग बोसकेल डायरेक्ट.
ते
शांता, तू 2 मिनिटं इकडे ये.
हा. बरं बरं.
काय, कुठं चालले?
हा, आलो आलो.
आलो आलो.
हा.
पैशाचं ते ATM बघतो ना, आहे का?
हा, ATM बघा आणि लवकर पैसे काढा.
हा
हा हा.
दम दिलाय, आता भाडंच घेऊन येतील आता ते.
ना, मी काय म्हणतो, त्या मालकाला काय आपल्याशी घेणं देणं नाही.
हा. हा.
तो मालक काय बोलला पाहिलं ना, माका चाकू असतो म्हणून गुपसूनच टाकीत.
हा, मी तर घाबरलीच.
तू काय, मी घाबरलो तो.
नुसतं कापर हो राहील मग.
हा ना.
आता काय करायचं?
आता एक काम कर.
हा.
या बाय, एवढे पैसे आपल्याकडून लगेच शक्य नाही होणार का होती?
हा ना. नाही हो, आता कसे काय होतील?
हा,
पैसा आहे का जवळ?
मग आता तू असं डोकं लाव.
काय?
मी ना थोडं काहीतरी बाहेर जातो आणि तू ये ना त्या मालकाला थोडं नादी लाव.
हं. हा.
भया, असं म्हणत्या?
हा, तू नादी लाव, मालक असा वठव, तुझ्या हातावर आण.
आता हो म्हणजे?
हातावर म्हणजे असा बुवा प्रेम दे थोडं.
हा का?
हा, मालक प्रेमात घे.
हा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय त्याला भुलवायचं बा, म्हणजे मग तो निघून जाईल.
बोलव बोलव, निघून जाईल.
भया, तुमचं डोकं म्हणजे लई एक नंबर आहे ना.
कसं काय डोकं लावलं?
ते मागच्या एका मालकाशी आपण असंच केलं होतं ना.
असंच केलं.
हा.
मग तसा हा मालक सुद्धा हाताशी धर.
पण यो बाबा तर लय डेंजर दिसू राहिला.
डेंजर नाही, त्याची बॉडीन बिल्डिंग पाहिली का? अहो या कराट्यात मारील तो.
बरं जाऊ द्या, तुम्हाला काय करायचंय, मी बरोबर बोलविते त्याला.
हं? हा हा चालेल.
तुम्हाला माहिती ना मा डोकं.
हा नाही, तुझी नेमरी चांगली त्याची. एक काम कर, असं डोकं लाव का आपल्याला खर्चाया थोडे पैसे काढ.
हा. हा का?
हा नाही.
बया, देईल का तो?
हो देणारच. आता तुला माणूस नाही बोलला तर मग तर कुठंच काय ग.
बरं बरं, पाहते शब्द टाकून.
शांत डोकंच लाव.
बरं जाऊ द्या आता, तुम्ही टेन्शनच घेऊ नका, मी बरोबर करते काम मग.
हा चालेल.
हा झालं मग.
हा चाल चाल. मध्ये गेलो होतो बरं का हो.
हा.
पण ATMच हारून गेलं. लई चाललं बा, इकडं चाल तिकडं चाल, कुठंच गाव सर.
सापडा ना सो.
मग आता माझ्या पैशाचं काय?
एक काम करा, मी ना थोडं कंपनीत चाललो, माझ्या साहेबांचा फोन आला होता, अतुल साहेबांचा.
हा हा. बर.
तर मी जाऊन येतो, तेव्हा तुम्ही हिच्याशी बोला.
पैशाबद्दल का?
हा हा.
तुमच्याकडे आहे का?
हा. <laughs>
तुम्ही देणार आहे का?
ते मी देते ना पैसे.
हा.
नाही ना, जमा करून ठेवले.
हा हा.
ये देणार आहे तुम्हाला पैसे.
हा, मग चालेल ना.
हो हो, मग बोलत बसा तुम्ही, मी जातो मग.
चालेल.
हा चालेल.
चालतंय, चालेल.
<laughs> मालक इथं बसा ना, ते खुर्चीवर टांगल्यासारखं होतं ना.
हा. हा, तुम्हीच दिली ना खुर्ची?
हा मीच दिली. राहू दे, बसा तुम्ही इथं. द्या ती खुर्ची इकडं, बसा ना.
अहो, दार कशाला लावताय?
ते <laughs> खालून आवाज येऊ राहिला ना लई.
हा हा हा.
मग ते काय आता लोक कसे राहते माहिती आहे ना.
हा
आता तुम्ही आले पैसे मागायला, लोक म्हणशील यो बाबा कोण आला घरामध्ये.
हा हा.
त्यांना माहिती मालक आहे, पण तरी बी.
नाही, बरोबर बरोबर.
हा
बरं, तुम्ही लवकर पैसे द्या आणि मला जाऊ द्या बरं.
हा हो हो देते ना.
हा हा.
ते <laughs> हे किती छान आहे हो तुमचं मालक.
जॅकेट का?
बापरे, काय कलर आहे, माझा आवडता कलर आहे हा.
अहो, 2000ला घेतलं मी.
बापरे, 2000ला.
हा हा हा.
खूप छान आहे, मस्त आहे. तुम्ही दिसायला पण छान आहे.
हो. <laughs>
तुम्हाला सांगते, हा मानोरा पाहिला ना गेला तो नुसता येडा गाबाळा आहे हो.
हा हा हा.
कधी चांगला राहत नाही, कधी चांगले कपडे घालीत नाही, नीट बोलत नाही माशी. आता काय सांगू तुम्हाला मालक, मी लय दुःखी आहो.
हो का?
हो, असा तुमच्यासारखा नवरा भेटला असता मला तर किती चांगलं झालं असतं.
अरे बापरे, तुम्ही काय करू राहिले हो?
कुठं?
आ?
छान आहे बा तुम्ही असं म्हटले मालक.
नाही.
तुम्हाला चहा वगैरे ठेवू का?
नाही नाही, आता काहीच देऊ नका मला. कसं तरी व्हायला लागलं ओ.
तुमचं लय मोठा आहे हो.
काय?
हात हात.
ओ.
ते मानोरा एवढा एवढा बुठाक ना मेला.
हा.
काय आता मला पटतच नाही हो मालक.
ओ, तुम्ही हात सोडू नका हो, कसं तरी हो राहिलं.
हा?
हात सोडू नका.
नको सोडून देऊ का मग?
सोडून द्या, थोडं कसं मोकळं राहू दे मला.
हं? हं, हं.
हा, आपला विषय घ्या ना.
कोणता?
पैशाचा.
अरे बापरे, हा ते विसरलेच मी.
हा? हो ना, मी वाहून गेलो होतो ना.
हा ना.
हा.
कशात?
तुमच्यात वाहून गेलो होतो ना.
हा का?
तुम्ही मोठा हात हातात घेतला आणि चोळायला लागल्या, मग ते कसं तरी व्हायला लागलं.
हा. अरे बापरे, ते अहो काय झालं, ते माय नवऱ्या पैसे असं कधी बसलं काय मला हात सुद्धा लावून देत नाही अंगाला, नुसता येड्यावानी करीत राहतो.
हो.
मला आहे ना तुम्हाला सांगते मालक, त्याला सोडायचंच आहे.
हो का?
मला पटतच नाही तो. मला असा तुमच्यासारखा असा धिप्पाड नवरा पाहायचा आहे.
हा हा, नाही खरं आहे.
आहे का एखादं मागणं कुठं? म्हणजे असा प्रेम करायला असला ना मला नवरा, तात्पुरतं प्रेम करायला तरी चालेल.
हा हा. हा हा. असं आहे का? अहो मग मी आहे ना.
काय सांगत आहे?
अहो, मी आहे ना.
मग तुम्ही प्रेम द्याल मला नवऱ्याचं?
हे, हो, हो. आता तुम्हाला तो आवडत नाही, मग मी द्यायला तयार आहे ना. <laughs>
मी काय म्हणते मालक, तुम्ही ना आता बोलले ना ते माझ्या मनातलं बोलले.
हो. हा. हो का?
म्हणजे काय माहिती का, नवरा तोच राहून देते, पण फक्त प्रेम करायपुरतं तुम्ही करशाल का मग?
हा. चालेल चालेल.
<laughs> तुम्हाला तुमची बायको काय म्हणणार नाही ना?
नाही हो, तिला सांगणारच नाही ना मी.
बरं बरं.
एकदम गुप्त ठेवील मी.
हा ना.
चालेल.
मग आता पुढचं <laughs>
कामातून गेलो. काय?
ते भाडंच तुमचं कसं जमा करावं टेन्शन आलं हो.
हो, भाड्याचं टेन्शन ना घेऊ आता. भाडं सोडलं तुम्हाला मी.
भया काय सांगताय?
मग आता तुम्ही प्रेम देणार आहे ना मला.
म्हणजे एक रुपया नाही घेणार?
कशाला एक रुपया, एका वर्षाचं भाडं घेणार नाही मी.
एका वर्षाचं?
मग. <laughs>
आणि तुम्हाला एक सांगू का मालक, अहो मला मस्त असं वाटतं छान छान राहावा, मस्त छान छान साड्या नेसावा, मस्त दागदागिने घ्यावा, पण काय सांगा त्या घरातच खायला काही नाही, पैसा नाही, तर काय घ्या त्या साड्या सुड्या.
हा. हा.
त्याला मेलेला म्हणले थोडा किराणा आण, तर काच म्हणतो पैसेच नाही, काय करावं, लय टेन्शन आलं हो मला.
नाही नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना आता.
हं.
हा, किती पैसे पाहिजे तुम्हाला?
मला काय नाही, एक 50 एक हजार दिले तरी लय झाले.
1 लाख मागा ना.
बापरे.
<laughs> हा, तुमच्यासाठी नाही मग कोणासाठी? हा.
मालक, बापरे, तुम्ही किती चांगले हो.
<laughs>
असं वाटतं तुमच्यावर ओवाळून टाकावं जीव, म्हणजे इतके चांगले तुम्ही.
अहो, तुम्ही मला एवढं एवढं केलंय ना, मला पैसा अडका काही काही वाटू नाही राहिला आता.
हा ना.
हा.
बरं जाऊ द्या मालक. <laughs> मला पण आहे ना तुमच्या प्रेमात मी मंत्रमुग्ध झाले हो.
झालं ना?
मला असं कधी नवरा असं असं हाताला हातच लावला नाही त्याने कधी.
नाही ना, आता मी हाताला हात लावील, गालाला हात लावील, अजून
कुठं लाव?
म्हणजे तुम्ही म्हणाल तिथे हात लावील.
हा का?
हो, हात मोकळाच आहे आता. हो.
बापरे, मालक, नवरा आला काय?
कोण आलं?
तुम्ही आले?
आलो ना.
या या.
का हो, कंपनीत गेले होते ना?
हा, गेलो होतो.
हा हा.
पण मग कंपनीच्या साहेबाला पुन्हा काम निघालं, मग सगळे वर्कर घरी आले.
हं.
भाडं दिलं ना ग मालकाचं?
हो हो.
दिलं ना?
मग.
पहा बरं, तिच्या पैसे होते.
हो हो, हो.
मग दिलं ना?
दिलं दिलं. एका वर्षाचं भाडं दिलं.
एका वर्षाच?
<laughs>
अहो, मी ते सासून ठेवेल पैसे होते ना, सगळे देऊन टाकले एकखट्टी आहे ना मला.
हा हा.
हो, दिले दिले.
हो, बरं झालं. आता खुश आहे ना तुम्ही?
आता एक वर्ष येणार नाही मी.
एक वर्ष.
येणार नाही.
चालेल चालेल.
हा, चालेल मग हा?
हो हो हो.
ते <laughs> या मग तुम्ही आता.
हा हा, चालेल.
तुम्ही असं काही एकमेकाच्या तोंडाक पाहता?
कुठं?
मग
त्यांनी भाडं दिलं ना, मी खुश झालो ना.
हा,
असं आहे का?
हा हा.
हा, एकदम टकाटक झाले खुश.
हा, खूप खुश झालो.
हा ना.
कारण 3-4 महिन्यात अटकेल होतं ना.
हा मग.
हम्म.
त्यांना आनंद झाला एवढं भाडं भेटले.
हो हो, आता टपक्यान दिले बा.
<laughs> हा.
अहो तुम्हाला सांगते मालक, आतापर्यंत आम्ही लय जणांच्या इकडे राहिलो, एकाला सुद्धा दिलं नाही.
हम्म.
आणि असा मला काही भेटला नाही.
म्हणजे एकाच सुद्धा ठेवलं नाही आम्ही भाडं, देऊन टाकले सगळ्यांचे भाडे.
हा, देऊन टाकले. नाही, असेच लोक पाहिजे मला.
हो हो.
तुम्ही प्रामाणिक लोक आहे.
आहे ना.
आहे.
आणि मग
आम्ही दोघं लई प्रामाणिक आहे का हो?
हो.
हो, आम्ही कोणाचं बुडावलं नाही तर तुमचं बुडू का?
नाही, बरोबर बरोबर.
असं आहे.
बरं, येतो मग मी.
हा या मग.
हो, या या.
हा.
काही चहा पाणी केला का नाही त्यांना?
अहो त्यांना दिलं ना मी.
दिलं काय?
चहा दिला ना, हाय ना हो?
चहा दिला, चहा दिला, नाश्ता दिला, जेवणच करणार होतो तेवढ्यात तुम्ही आले.
हा का?
हा.
हा सर, म्हणजे जेवणाचा हात, म्हणजे हात धुवूनच गेले असते बाई.
राहिलं राहिलं. हा हा, पण तुम्ही आले ना.
हा हा. नाही ना, मग आलो तर बसू ना जेवाया.
नाही नाही नाही, आता आता राहू दे, आता तुम्ही जेवण करून घ्या. हा, मी नंतर जेवायला येईल.
बरं बरं, चाल चाल. हो हो,
हा चल.
बरं बरं. हा या मग हा.
चालेल.
हा, नंतर येईल.
हा.
हा.
पाय पाय आले, गाडीवर आले?
गाडी आहे ना माझी मोठी आहे ना.
आहे ना? अरे वा.
चला येतो मग. हा, ये.
हो, या या.
<laughs>
होय. शांता, मालकाला नादी लावलं का?
हा. हो, ते येडं पाहिलं कसं खुश झालं.
हं?
फक्त काय केलं माहिती का, असं हातात हात घेतला, त्याला म्हणलं तो मानोरा येडा गाबाळा, मला तो पटतच नाही, एवढा एवढा बुटका, तुम्ही किती धिपाडे किती चांगले.
हं. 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 आणि मग?
फक्त असं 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 केलं, त्याच्या हाताला असं केलं, भुलला ना बाबा.
हा ना.
काय केलं माहिती आहे का, विचारा ना त्याला.
हम्म.
म्हणलं अहो परपंचाला घरात काही नाही, खायला काही नाही, काय करावा, मस्त वाटतं छान छान साड्या घ्यावा.
हम्म.
तो लगेच काढून दिले बाबांनी 50,000.
म्हणजे सगळं सांगितलं.
हे पा
वा वा वा, ही चांदीच झाली ना आपली. म्हणजे एक वर्षाचं भाडं, भाडं माप.
भाडं माफ, वरून 50,000 आहे आपल्याला संसाराला.
राहू दे राहू दे.
काच फक्त असा हात लावला बाबा खुश.
हा, मग
आणि काच तेवढ्यात तुम्ही कडी वाजवली, तुम्हाला मी सांगेल होतं बरोबर टाइम वाजवा.
बाकी नाही ना त्यांना काय केलं?
तुम्ही बाहेर ऐकत होते ना?
हा, इकडे ऐकत होतो.
हा ना.
हा.
हो, बाकी काय करणार आहे, एवढासा बाकी कुठं हात लावून नाही दिला.
नाही ना?
मला म्हणत होता.
नाही, तसा तो मा विश्वास आहे. बरं, मी काय म्हणतो ऐक ना मग.
मला हा
आता आपल्याला 50,000 भेटले. हं?
द्या टाळी.
आणि आपण एक काम करू आता, इथलं सगळं सामान वाहून दुसरीकडे राहायला जाऊ.
लगेच भरायला सुरुवात करायची, एक मिनिट इकडं थांबायचं नाही.
लगेच लगेच. नकोच.
हा चला मग.
पैसे भेटले आणि भाडंही वाचलं. चाल लगेच बंद.
मी काय म्हणते, आता आपल्याला आहे ना इडून पळावाच लागल, कारण मी त्याला नादी लावले, त्या लालसीने तो आता परत येईलच,
हा. हा सर. हा, पुन्हा येईलच, त्याला आशा लागल.
आशा लागल. त्याच्यापेक्षा आपण आता बाडबिस्तारा गुंडाळायचा आणि इडून निघून जायचं, नाही तर तो कोणत्या थराला जाऊ शकतो.
निघून जायचं. हा चाल चाल, निघूनच जाऊ.
चला निघा. हो चला बरं आता पण.
चल. ए, हे काला घेतलं?
हो ते राहू द्या.
याची काला?
अहो ते रात्रीची माल जवळ घेते ना त्याला मी, तुम्हाला माहिती आहे ना.
चल, मालक येईल चल.
चला एक तो चला पट धार राहू दे बाई उघडत, त्याला संशय नको यायला. फोन येऊ राहिला हो त्याचा, पटापटा चला.
शांता, शांता, मी आलो. <laughs> नवरा गेला का बाहेर? कंपनीत गेला? शांता, आता तुला मला प्रेम द्यायचंय. हा, चाल, कोणी बोलत का बरं नाही? गेली कुठं शांता? अरे बापरे, घरात तर सामान नाही, काहीच नाही. मग शांता गेली कुठं? अरे बापरे, म्हणजे यांनी मला येड्यात काढलं का काय? सगळं सामान घेऊन, माझे पैसे घेऊन मला येड्यात काढून निघून गेले. अरे देवा, मी फसलो रे बाबा, शांताच्या नादी लागून मी फसलो. आता काय करू, कुठं शोधू हिला? अरे देवा.
भाजी.